तुम्ही किंवा मी आज इथे उभे आहे, तुम्ही बसले आहात. अनासाया हॉल थोडासा छोटा पडला, आयडिया नव्हती, त्यामुळे संघटनेतर्फे तुमचे क्षमस्व मानते की खुर्ची देता नाही आली. नेक्स्ट टाइम नक्की खुर्ची द्यायचा प्रयत्न करू आमच्यातर्फे. सांगायचा मुद्दा हा आहे की गट झाला, ग्रामसंघ झाला, प्रभाग संघ झाला, प्रत्येक स्तरावरती कुठे ना कुठेतरी संघटन झालं म्हणून ही संस्था अबाधित आहे, तुमच्यामुळेच आहे आणि तुमच्यासाठीच आहे. यामध्ये मला वाटतं तुमच्याच मधल्या महिला आमच्या CRP म्हणून जन्माला आल्या, बँक सखी म्हणून आल्या, CTC म्हणून आल्या, कृषी सखी म्हणून आल्या आणि काही ग्रामसंघ पदाधिकारी आले, गटाचे पदाधिकारी आले, प्रभाग संघाचे पदाधिकारी आले. ह्या सगळ्यांना घडवणारं जर कोणी असेल तर कोण आहे? माझ्यापेक्षा जास्त तुम्ही बोललात तर मला आनंद होईल आणि संघटनेला पण आनंद होईल. तर एकदा तुम्ही सगळ्यांनी आपण कोणासाठी आहोत हे जर काही बोलले तर आम्हाला खूप आनंद होईल. मी माईक उलटा करते. कोणामुळे आहोत आपण हे आम्हाला तुमच्याकडून ऐकायची अपेक्षा होती. अभियानामुळे तुम्ही आहे, मी आहे, सर्वच जण आहेत. अभियान हा परिवार आहे. अभियानाने कधी फक्त कर्मचाऱ्यासाठी किंवा माझ्या CRP साठी असं वेगळं काम केलं नाही. ती आपला उमेद कुटुंबासाठी काम करते, ती शेवटच्या तळागाळातल्या सदस्यापर्यंत काम करते. त्यासाठीच मला वाटतं संघटनेच्या अध्यक्षांनी एक हाक दिली आणि तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहिला. बऱ्याचशा लोकांनी सर्व गोष्टी मला वाटतं सांगितल्या की अभियानामधून काय मिळालं आणि अभियानाने काय दिलं. एक विशेष बाब सांगायची सगळ्यांच्याकडून राहून गेली होती, तीच सांगेल इथे की बऱ्याच अंशी 2008 पासून गट चालत आले. त्यावेळेस मला वाटतं कर्ज घेण्याची जी वृत्ती होती महिलांची ती 50,000 होती, है ना, 25,000 होती. त्यासाठी महिलांना खूप प्रयत्न करून पुढे आणावं लागायचं. आणि आज ती परिस्थिती कशी झाली आहे?
फार उलट झाली. म्हणजे 2000चं आजचं चित्र आणि आजचं चित्र याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. आज माझी तळागाळातली वृद्ध महिला सुद्धा बँकेत जाते आणि तिचं पासबुक अपडेट घेऊन, ठीक आहे, मला माझ्या वाट्याचे पैसे आले की नाही आले हे तत्परतेने पाहते. आणि हे सगळं महिलांची पाटी क्लिअर करण्यासाठी जर कोणी तळागाळामध्ये काम करत असतील तर आमचे CRP कर्मचारी आहेत आणि ते अखंड तत्परतेने काम करतात. म्हणून आज माझी महिला बँकेत जायला कचरत नाही, कुठच्याही शासकीय विभागाचा लाभ घ्यायला मागे राहत नाही, प्रत्येक गोष्टीस ती पुढाकार घेते आणि हे पुढे करण्याचं काम मात्र अभियानाने केलं. ती संधी मला अभियानाने दिली, मला दिली असेल, माझ्या पदाधिकाऱ्यांना दिली असेल, माझ्या CRPना दिली असेल, तर त्या माध्यमातून अभियानाने तुमचीही प्रगती केली, त्याच पद्धतीने यांचीही प्रगती केली आणि गावाचा कायापालट करण्यामध्ये नक्कीच अभियानाचा वाटा आहे की नाही आहे? मग जर अशा अभियानाला 2026 मध्ये कुठेतरी बाधा येत असेल तर काय केलं पाहिजे हा प्रश्न होता. जर एक लेवल पर्यंत एक चांगल्या पद्धतीचं आर्थिक पाठबळ आलेलं आहे, कुठेतरी आमच्या संस्था स्थावर होत आहेत, कुठेतरी आमच्या संस्था एक पाऊल पुढे जात आहेत, तर हे अभियान पुढे चिरकाळ टिकावं का हा प्रश्न आहे सगळ्यांसाठी. टिकावं का असं तुम्हाला वाटतंय का? जर टिकावं असं वाटत असेल तर त्यासाठीच आपण आज आलो. म्हणून आम्ही 3 तारखेपासून सर्व राज्यभरामध्ये उमेद परिवाराचे सदस्य या नात्याने काम बंद आंदोलन पुकारलेलं आहे. याचं एकच कारण आहे की तुमच्या माझ्यापर्यंत ज्या काही योजना पोहोचतात, मला वाटतं आमचे जे काही कर्मचारी ग्रामपातळीवरती काम करतात ते उत्कृष्ट पद्धतीने प्रत्येक योजना आपल्यापर्यंत पोहोचवतात. आणि आमच्या स्वतःच्या स्वतंत्र यंत्रणा जर एका स्टेबल पोझिशनला आल्या आहेत आणि जर त्यांना असं अधांतरी सोडलं तर पुढे कसं होईल, असा आमचा शासनाला संविधानात्मक पद्धतीने प्रश्न होता. म्हणून आम्ही तुम्हाला जनजागृती रॅली म्हणून इथे काढलं, जेणेकरून तळागाळामधल्या प्रत्येक व्यक्तीला अभियान काय आहे मला वाटतं कळलेलंच आहे, पण एक या माध्यमातून कळावं ही अपेक्षा होती. म्हणून आज मोठ्या संख्येने आपण उपलब्ध झालात, आपल्यापर्यंत माझा किंवा संघटनेचा आवाज पोहोचला आणि तुम्हाला अभियानी ताकद मला नाही, सर्व शासकीय असेल, प्रशासकीय असेल, राजकीय असेल, सर्व लोकांपर्यंत आपला आवाज पोहोचला. या माध्यमातून तुमच्या आणि माझ्या.